संगमनेर येथे लोक कलावंत पोतराज सेनेचे महाआंदोलन. Rajarshi News उज्ज्वल भारत संगमनेर प्रतिनिधी दत्ता जोगदंड यांच्याकडून सविस्तर वृत्त. नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आणि आपण पाहत आहात Rajarshi News उज्ज्वल. संगमनेर येथे लोककलावंत सांस्कृतिक विचार मंच व महाराष्ट्र राज्य पोतराज सेनेचे महाआंदोलन. संगमनेर येथे लोककलावंत सांस्कृतिक विचार मंच व महाराष्ट्र राज्य पोतराज सेना यांच्या संयुक्त विद्यमाने जोरदार महाआंदोलन व गजरवाद्य मेळावा मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनादरम्यान लोककलावंतांच्या विविध मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार श्री माळवदे यांना देण्यात आले. हे निवेदन संस्थापक अध्यक्ष गव्हर्नर सरोदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आले असून त्यांनी कलावंतांसाठी विविध शासकीय सुविधा, सन्मान व हक्क मिळावेत यासाठी सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संगमनेर तालुका अध्यक्ष राजूभाऊ मनतोडे यांनी भूषविले. मंचावर महाराष्ट्र राज्य पोतराज सेनेचे जिल्हा अध्यक्ष सखाराम कणगरे, तालुका अध्यक्ष नवनाथ भाग्यवंत, अंकुश लाहुंडे, गुरुवर्य संतोष जाधव, विकास जाधव, सोमनाथ देठे, रावजी विधाटे, सर्जेराव कदम, रवी वाकळे, अरुण देठे, दत्ता गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच फ्रीडम पॉवर पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष दत्ता जोगदंड, दादासाहेब लोखंडे, अंकुश कदम, संजय बलसाने यांच्यासह अनेक पत्रकार व सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलनास उपस्थिती लावली. या महाआंदोलनात कलावंतांनी आपल्या पारंपरिक वाद्यांच्या गजरात शासन दरबारी अशी मागणी केली आहे की त्यांची दखल घेण्यात यावी. आंदोलन शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण पार पडले.
संघटनेच्या वतीने आज कलावंतांच्या काही विविध मागण्याकरता आपण प्रांताधिकारी साहेबांना एक निवेदन देत आहोत. त्यामध्ये लोककलावंतांच्या व ग्रामीण लोककलांच्या जर अशा प्रकर्षाने पाहिल्या तर अशा मागण्या आहेत, त्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात. दुसरं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की लोककलावंतांना आज कुठंच न्याय नाही आहे. जे ग्रामीण कलावंत आहे ते अतिशय भरकटलेल्या अवस्थेमध्ये आहे. शासनाच्या आमच्या विनंती आहे का 11 मागण्या आम्ही ह्या पत्रामध्ये नमूद केलेल्या आहेत. या 11 मागण्या आम्ही शासनाला सुपूर्द करत आहोत. लोककलावंतांकरता जी राजर्षी शाहू महाराज मानधन योजना आहे, त्या मानधन योजनेद्वारे ती योजना फक्त मोठ्याल्याच कलावंताकरता मर्यादित राहते, सर्वसामान्य कलावंतांचा विचार केला जात नाही. परंतु या लोककला सांस्कृतिक विचार मंचाच्या वतीने सर्व ग्रामीण कलावंत एकत्र आणून या ग्रामीण लोककलावंतांना न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि आमच्या ज्या 11 मागण्या आहेत त्या 11 मागण्या त्या अशा पद्धतीनं आहेत की लोककलावंतांना प्रत्येक जिल्ह्याला 100 प्रस्ताव शासन देतंय, परंतु आम्हाला 500 प्रस्तावाची पाहिजे, कारण आमचे कलावंत जास्त आहेत, त्यामुळे 500 शासनाने त्याचा 500 कलावंतांना मानधनाची व्यवस्था करावी. त्याच्यानंतर दुसरी मागणी आमची अशी आहे की लोककलावंतांना आरोग्य सुविधा ही मोफत मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर तिसरी मागणी आमची अशी आहे की विमा उतरवला पाहिजे प्रत्येक कलावंताचा. चौथी मागणी अशी आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये कलाभवनाची निर्मिती झाली पाहिजे व त्यास कवी वामनदादा कर्डक असे नाव देण्यात आले पाहिजे. म्हणजे अशा सर्वत्र ज्या कलावंताच्या मागण्या आहेत त्या आम्ही शासनापर्यंत पोहोचवण्याचा काम करत आहोत. आणि दुसरा प्रश्न असा आहे की जे कलावंत आहे, ग्रामीण कलावंत, आता तुम्ही बघितल्यात अतिशय उत्कृष्ट कलावंत आहे, परंतु त्यांचा कुठेही शासन दरबारी त्यांचा कुठे विचार केला जात नाही. त्यामुळे शासनाने जे उत्कृष्ट जे कलावंत आहे त्या कलावंतांना एक शासनाचा कलावंत म्हणून त्यांनी प्रमाणपत्र घोषित करावे. आणि जसं तुम्हाला जर वाटत असेल का हा कलावंत ओरिजिनल डुप्लिकेट आहे तर त्याची चाचणी पडताळणी करण्यात यावी व त्या कलावंताला महाराष्ट्र शासनाचा कलावंत आहे असं घोषित करण्यात यावे. ह्या संघटनेचं उद्दिष्ट एवढंच आहे की ग्रामीण कलावंतांना सर्वतो शासनाचे नियम, शासनाच्या योजना व शासनाचं सहकार्य लाभलं पाहिजे आणि या कलावंतांना न्याय मिळावा एवढीच अपेक्षा करतो.
मित्रांनो, आमच्या या व्हिडिओस लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायला देखील विसरू नका. आम्हाला असेच नवनवीन बातम्या आणि समाजाचे थेट प्रश्न मांडण्याची संधी आपण या व्यासपीठावर आपण ही संधी आमच्या या व्यासपीठावर मांडू शकता. आपले नेहमीच स्वागत राहील. धन्यवाद. सत्याचा आवाज, Rajarshi News, उज्ज्वल भारत.